पावसाळ्यामध्ये आपल्याकडे आणलेला शेव वगैरे चिवडा असतो तो सादळून जातो, तर त्याचा काय उपयोग करायचा हे आपण आज बघणार आहोत. आज मी तुम्हाला उपवासाचं थालपीठ तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक बटाटा किसून घेतलेला आहे, शिंगाड्याचं पीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, लाल तिखट, साखर आणि उपवासाची जी शेव होती तर ती घातली आहे. तर ह्या प्रकारचं थालपीठामध्ये तुम्हाला अजिबात सादळलेलं टेस्ट येणार नाही. थोड्या दह्यामध्ये मी हे मिक्स केलेलं आहे छानपैकी आणि थोडेसे जिरे घालायचे, छान गोळा तयार करायचा आणि तव्यावरती लोणी किंवा तूप घालून किंवा तेल जर तुम्हाला आवडत असेल तर हे छान शेकून घ्यायचं आहे, झाकून घ्यायचं आहे. एक वाफ आल्यानंतर ह्याला साईडच्या कडा ह्याच्या सोडवून घेऊन ह्याला पलटी मारायची आहे आणि छान शेकून घ्यायचं आहे. तुपाबरोबर किंवा छान दह्याबरोबर तुम्ही ह्याच्यामध्ये साखर आणि मीठ घालून दह्याबरोबर तुम्ही